कशाला आमदार राहायचं? विधानभवनातील हाणामारीनंतर आव्हाड प्रचंड संतापले. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नेते तथा माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यातील वाद चांगलाच विकोपाला गेला आहे. आव्हाडांनी दिलेल्या मंगळसूत्र चोर या घोषणेनंतर त्यांचा पडळकर यांच्यासोबत वाद वाढला होता. त्यानंतर आता विधानभवनाच्या लॉबीमध्ये पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले आहेत. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर जितेंद्र आव्हाड चांगले संतापले आहेत. विधिमंडळातच आमदार सुरक्षित नाहीत असं असेल तर आमदार कशाला राहायचं असा संतप्त सवाल त्यांनी केला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला समजलेलं आहे की पडळकरांच्या लोकांनी हल्ला केलाय. आम्हाला यापेक्षा जास्त कोणालाही पुरावा द्यायचा नाही. तुम्ही विधान परिषदेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते आमच्यावर हल्ले करत असतील तर आम्ही सुरक्षित नाही आहोत असा त्याचा अर्थ होतो, असा जळजळीत सवाल त्यांनी केला आहे. तसेच मी सुरक्षित नसल्याचं ट्विट अगोदरच केलेलं आहे. मला आई बहिणींवर शिव्या देण्यात आल्या, तुला मारून टाकू अशी धमकी देण्यात आली, कुत्रा डुक्कर असं काही बोलण्यात आलं, असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला आहे.
झाला किंवा बाचाबाची झाली, त्याचे पडसाद आज थेट विधानभवनामध्ये उमटलेले आहेत. तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी हाणामारी झाली.
हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावाच द्यायचे नाहीत. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय, काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा.